नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मनोज जरांगे पुन्हा एकदा 20 जुलैपासून उपोषणाला बसणार आहेत. त्यांनी तशा पद्धतीचा इशारा दिलेला आहे सरकारला की 20 तारखेपर्यंत जे काय आरक्षण आहे, त्यांच्या मागण्या आहेत, सगळे सोयऱ्यांना आरक्षण देणं किंवा ओबीसीतून आरक्षण देणं, ही जी प्रमुख मागणी आहे त्यांची ती पूर्ण व्हायलाच पाहिजे. खरं तर 13 जुलैपर्यंत त्यांनी मुदत दिली होती, त्यानंतर आता ती 20 जुलै वाढलेली आहे आणि आता अशाच पद्धतीने ते उपोषण करणार आहेत पुन्हा एकदा. तर हे त्यांचं आंदोलन जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून एकतर राजकीय कुठेतरी वळणाने चाललंय अशा पद्धतीचे आरोप होत आहेत आणि त्यात बऱ्याच वेळा तथ्य वाटायला लागतं. म्हणजे यावर अनेक व्हिडिओसुद्धा बनवून झालेले आहेत, आम्ही सुद्धा अनेक व्हिडिओ जे आहेत ते या संदर्भात केलेले आहेत, पण पुन्हा पुन्हा तोच विषय जरांगे काढताना आपल्याला दिसून येतात. तर याच्यामध्ये आता त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना लक्ष्य केलं, भुजबळांना लक्ष्य केलं, कायमच ते या दोन नेत्यांना लक्ष्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता त्यांचं म्हणणं आहे की फडणवीस जे आहेत ते मराठा आरक्षण देण्यास इच्छुक नाहीत, त्यामुळे ते दबाव आणतायत. आता ते कोणावर दबाव आणतायत हे काही त्यांनी सांगितलेलं नाही, पण फडणवीस हे दबाव आणतायत मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. आता ते कोणावर दबाव आणतायत हे ते सांगत नसले तरी पुन्हा एकदा त्यांनी फडणवीसांना लक्ष्य केले. ते करत असतानाच छगन भुजबळांवर सुद्धा ते आरोप करतायत. तो कशासाठी आरोप करतायत माहिती नाही, त्याचं अर्थातच कारण असणार ते म्हणजे भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत, त्यामुळे ओबीसीतून त्यांचा अर्थातच विरोध आहे, त्यामुळे भुजबळांना लक्ष्य करतायत. पण ओबीसी आणि मराठा यांच्यात संघर्ष निर्माण होईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण व्हावी अशी अनेकांची इच्छा आहे आणि मग स्वतः जरांगे जे आहेत त्यांची इच्छा तीच आहे की ओबीसी मधनं आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते होणार नसेल, 20 जुलैपर्यंत होणार नसेल किंवा कोणत्याही त्यांनी दिलेल्या मुदतीत होणार नसेल तर आम्ही उमेदवार निवडून येऊ देणार नाही, 288 उमेदवार पाडू. आता त्यांनी भारतीय जनता पार्टीचा एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही अशा पद्धतीची भाषा सुद्धा वापरलेली. आता यावेळेला एक प्रश्न निर्माण होतो की जर ते वारंवार सांगतायत की सरकारमधले जे पक्ष आहेत, म्हणजे महायुतीमधले पक्ष जे आहेत, एकनाथ शिंदेची Shivsena असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या कोणत्याही उमेदवाराला ते निवडून देणार नसतील, मग ते निवडून कोणाला देणार आहेत?
जर महायुतीतल्या सगळ्या उमेदवारांना पाडण्याची तयारी त्यांची आहे, तशा पद्धतीची इच्छा आहे, तशा पद्धतीचे इशारे ते देत आहेत, मग निवडून कोणाला आणायचे त्यांना? महाविकास आघाडीतल्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणायचे का? ते जर आणणार असतील किंवा ते यावेत निवडून अशी तुमची इच्छा असेल तर मग त्यांना आता जाब विचारण्याची गरज आहे जरांगेंनी. जे प्रश्न तुम्ही या सरकारला विचारताय, या सरकारकडून मागण्या करताय आणि गेले अनेक महिने हे चालू आहे, लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून हे सगळं आंदोलन चालू आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या मागण्या करताय, त्याच्यात आता ही जर मागणी असेल ओबीसीच्या प्रवर्गातूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि सरकारमधून कोणीही त्याला तयार नाहीये, कोणी तसं आश्वासनही दिलेलं नाही, कोणी कधी तसं भाष्यही केलेलं नाही की ओबीसीतून आरक्षण द्यायची आमची तयारी आहे, म्हणजे याचा अर्थ ते ओबीसीतून आरक्षण देणार नाहीत. मग ओबीसीतून आरक्षण देण्याची तयारी तुमच्या लेखी जर हे सरकार किंवा या सरकारमधले पक्ष तयार नसतील तर मग जे दुसरे विरोधी पक्ष आहेत, जे महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत, उद्धव ठाकरेंची Shivsena असेल, उद्धव ठाकरेंचा म्हणजे उद्धव Balasaheb Thackeray गट असेल, शरद पवारांचा पक्ष असेल राष्ट्रवादी आणि काँग्रेस असेल, या तिघांकडून तुम्हाला अपेक्षा आहे का? मग या तिघांना कधी विचारणार आहात? कारण आत्ताही विधानसभेची निवडणूक काही महिन्यांवर आलेली, अगदी 2-3 महिन्यांवर. मग त्यावेळेला तुम्ही हे लोकांसमोर चित्र आणलं पाहिजे की बाबा या Eknath SHinde यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुतीचं सरकार आहे हे काय ओबीसीच्या प्रवर्गातून आरक्षण द्यायला तयार नाहीये, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं वचन तसं दिलं जात नाहीये. म्हणजे आपल्याला अपेक्षा आहे की महाविकास आघाडीकडूनच हे मिळू शकेल. मग महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून एकदा उत्तर मागा की तुमची ओबीसी मधनं आरक्षण देण्याची तयारी आहे का? म्हणजे मराठ्यांनाही कळेल, जेवढे मराठे आज जरांगेंच्या सोबत आहेत त्या सगळ्यांची भूमिका हीच आहे की ओबीसी प्रवर्गातून किंवा त्यांच्या कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे. मग ती भूमिका शरद पवारांची आहे का, उद्धव ठाकरेंची आहे का, काँग्रेसची आहे का, याबद्दल एकदा विचारलं पाहिजे ना. ते न विचारून कसं चालेल? सरकार देण्याचा प्रयत्न करते पण सरकार कोणतेही आश्वासन देणार नाही ओबीसीतून देण्याचं आणि देतही नाही. मग निदान तुम्ही म्हणताय 288 उमेदवार पाडणार, भारतीय जनता पार्टीचा एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही, एकनाथ शिंदेचा उमेदवार कदाचित निवडून येऊ देणार नसाल तुम्ही, अजित पवारांबद्दलही तेच स्थिती असेल. मग ज्यांचे उमेदवार निवडून यावेत आणि जे आपल्याला आरक्षण देऊ शकतील अशी अपेक्षा असेल जरांगेंची की जरांगे तशा पद्धतीचं एक संकेत देत असतील मराठा समाजाला, तर त्यांनी यांना विचारलं पाहिजे ना. शरद पवारांना विचारा की ते ओबीसीतून आरक्षण देण्यास तयार आहेत का? काँग्रेसचे नेते जे आहेत, नाना पटोले असतील इकडचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना विचारा की ते तयार आहेत का? उद्धव ठाकरेंना विचारा.
पण कोणी तयार नाही, त्यांच्यामधूनही कोणी सांगितलेलं नाही. उलट आपण पाहिलं लोकसभेमध्ये अमोल कोल्हे जे Sharad PAwar गटाचे खासदार आहेत त्यांनी आपली भूमिका मांडली. तिथे हाच प्रश्न जो किंवा हा मुद्दा जो आहे मराठा आरक्षणाचा मांडला त्यांनी. त्यावेळेला ते म्हणाले की अन्य कोणाच्याही प्रवर्गाला धक्का न देता किंवा कोणाच्याही प्रवर्गाला बाधा न पोचवता आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. तेव्हा जरांगेंना विचारण्यात आलं की अमोल कोल्हे असं असं बोलले लोकसभेमध्ये, तेव्हा जरांगेंचं काय म्हणणं होतं की त्यांनी चूक केली असेल ती पोटात घेऊया आपण, ही चूक नाहीये, ही भूमिका आहे त्यांची, चुकून ते बोललेलं नाहीये तसं, ही भूमिका मांडलेली आहे त्यांनी की कोणालाही कोणाच्याही प्रवर्गाला किंवा कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या, ही त्यांची भूमिका आहे त्यांच्या पक्षाची. कारण पक्षाची भूमिका असल्याशिवाय कोल्हे बोलणार नाहीत.
सदन के माध्यम से सरकार से दरख्वास्त है कि जातिगत जनगणना कराई जाए और किसी भी के आरक्षण को ठेस ना पहुंचाते हुए मराठा समाज को भी आरक्षण दिया जाए।
खासदार केलं मराठीने, मग ते बदलला, त्याला वाटत असेल मी 5 वर्षासाठी आता मला टेन्शन नाही, पण त्याच्या जीवाचं कोणी ना कोणी आमदार केलं उभा करते ना, Marathi ते पाडिते. जाऊ द्या, एखादी चूक होत असती, समाजाकडून होती, माझ्याकडून होती, असं काहीच नाही. चुका माफ करायला लागतात, पोटात घ्यायला लागतात आणि सोडून द्यायला लागतं. सरकार जे डाव
म्हणजे स्वाभाविकच ही भूमिका शरद पवारांची असली पाहिजे. आणि शरद पवारांनी आत्ता काही महिन्यात बोललेले नाहीत, पण गेल्या वर्षी 2023 मध्ये त्यांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे पत्रकारांसमोर की ओबीसी मधनं आरक्षण देण्याच्या फंदात पडू नका किंवा तशा पद्धतीचा विचार करू नका, कारण त्यातून ओबीसी समाजातल्या गरिबांना धक्का बसेल, त्यांचं नुकसान होईल, त्यांच्यावर अन्याय होईल. ही भूमिका शरद पवारांनी मांडलेली आहे. ही जरांगेंना कदाचित माहिती नसेल. त्या जरांगेंनी हे विचारावं शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना, काँग्रेसला की तुमची तयारी आहे का ओबीसी मधनं आरक्षण देण्याची, आणि मग त्यांचे उमेदवार आम्ही निवडून आणू 288, ही घोषणा करा. त्याची प्रतीक्षा आहे लोकांना. नाहीतर मग हे राजकारणच फक्त चाललेलं आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पाडू, आम्ही महायुतीचे सगळे उमेदवार पाडू. पण पाडणार असाल तर ज्यांचे निवडून आणणार आहात त्यांना पण आधी त्यांच्याकडून क्लिअर करून घ्या, स्पष्ट करून घ्या त्यांच्याकडून की ते आरक्षण ओबीसीच्या प्रवर्गातून देण्यास तयार आहेत का. म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला तरी कळेल की मराठा आरक्षण देण्याची ताकद, ओबीसीच्या प्रवर्गातून देण्याची ताकद महायुतीमध्ये नाहीये, पण महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यांनी स्पष्ट केलेली आपली भूमिका. असं एकदा जरांगेंनी त्यांच्याकडून वदवून घेतलं की मग महाराष्ट्राची जनता सुद्धा किंवा मराठे सुद्धा आपली मतं कोणाला द्यायची ठरवू शकतील.
मग तो जाब विचारणार कधी? आतापर्यंत फक्त रोज उठून फडणवीसांना लक्ष्य करणं किंवा भाजपला लक्ष्य करणं, भाजपचा उमेदवार एकही निवडून आणणार नाही, भुजबळ आमच्या अन्याय करतायत, हे किती दिवस चालणार आहे? किती दिवस रोज एक, आज 13 जुलैपर्यंत काहीतरी मुदत दिली होती, मग आता 20 जुलैपर्यंत झाली. हे सगळं निवडणूक जवळ येईपर्यंत चालतच राहणार आहे. उपोषण करणार, परत आंदोलन करणार, शांतता रॅली काढणार, संवाद रॅली काढणार. लोक आता याला कंटाळलेले आहेत. एकदा तुम्ही स्पष्ट भूमिका घ्या की तुम्हाला हे सरकार न्याय देत नाहीये, हे सरकार निराश करते, हे सरकार ओबीसीच्या प्रवर्गातून आरक्षण देणार नाहीये, तर मग कोण देणार आहेत असं तुम्हाला वाटतंय तर त्यांना विचारा तुम्ही. मग लोकांना पुढच्या विधानसभेच्या, म्हणजे आता ही जी विधानसभा निवडणूक येईल त्याच्यात कोणाला निवडून द्यायचं हे लोक ठरवू शकतील, Marathi ठरवू शकतील. ही भूमिका आता त्यांनी घेतली पाहिजे. नुसतं ही भूमिका अमोल कोल्हेंनी जी मांडली ती काही चूक आहे आणि ती आम्ही पोटात घालू अशी भूमिका चालणार नाही. चुका पोटात घालण्यासाठी नाही, ही भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटाची भूमिका आहे की ओबीसीतून आरक्षण मिळू नये किंवा कोणत्याही प्रवर्गाला धक्का लावून मिळू नये, ही त्यांची भूमिका आहे. या त्यांच्याकडून एकदा वदवून घ्या, स्पष्टपणे विचारा. आणि तसं असतं, त्यांची भूमिका असती तर ते आत्ताही जी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती त्याला आले असते ते, पण ते आलेले नाही त्या ठिकाणी, त्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. सुप्रिया सुळे म्हणतायत की त्या बैठकीला उपस्थित राहण्याची काय काय गरज आहे, यांनी आरक्षण द्यायला पाहिजे होतं. 10 वर्ष आम्ही हा प्रस्ताव मांडतोय, आरक्षण द्या, आरक्षण द्या. तर सुप्रिया सुळे यांना माहिती पाहिजे की त्याच्या आधी 10 वर्ष आधी म्हणजे 2014च्या आधी काँग्रेस राष्ट्रवादीचंच सरकार होतं. त्यांनी जर तेव्हाच आरक्षण देऊन टाकलं असतं तर आज ही परिस्थितीच ओढवली नसती. त्यामुळे हा सगळा राजकारणाचा खेळखंडोबा करत राहण्यापेक्षा ज्यांना निवडून आणायचे, जे आरक्षण देण्यास लायक आहेत असं जरांगेंना वाटतं, त्यांनी सगळ्या मराठ्यांना सांगावं, त्यांच्याकडून ते वदवून घ्यावं आणि सगळ्या जनतेला सुद्धा सांगावं महाराष्ट्रातल्या की हे आरक्षण देऊ शकतात ओबीसी प्रवर्गातून. तर तो जाब कधी ते विचारणार आहेत ज्या पक्षांनी निवडून यावं असं त्यांना वाटतंय, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्याविषयी जरांगेंनी आता बोललं पाहिजे अशी सगळ्यांचीच आता अपेक्षा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.